जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
परंपरा तुला माहिती का? म्हणले काय परंपरा आहे? वडिलांची रीत. रीत म्हणजे परंपरा. तुला माहिती का? म्हणले काय? काही मागणे हे आम्हा अनुचित. काही गोष्टी मागणं आम्हाला कसं आहे? अनुचित आहे. काही गोष्टी मागणं अनुचित आहे म्हणजे काही गोष्टी मागणं कसं आलं? उचित आलं ना महाराज. उचित अनुचित याच्यातला फरक सांगू का तुम्हाला? बायकोनी नवऱ्याकडं साडी मागणं, मकर संक्रांतीला मागता ना तुम्ही? मागता का नाही? बायकोनी नवऱ्याकडं साडी मागणं ही मागणी उचित का अनुचित? बोला बोला, खालच्या बोला. ही मागणी कशी? उचित. पण ही साडी धुवून द्या असं म्हणता कधी तुम्ही? नाही ना महाराज. ही मागणी कशी? अनुचित आहे. तसं काही मागण्या उचित असतात तर काही मागण्या अनुचित असतात. पारमार्थातली प्रत्येक गोष्ट मागणं हे उचित आहे महाराज, पण संसारातली गोष्ट मागणं हे अनुचित आहे. मग तुकोबाराय म्हणतात मी काही मागत नाही. अधिकार असून सुद्धा मागत नाहीत. म्हणजे मागण्यासाठी काय लागतं? अधिकार लागतं. तुमच्या बोलणं माझे शब्द कळलेत ना, माझी भाषा कळते ना तुम्हाला? थोडा मराठवाड्यातला आणि आपलीकडचा शब्दा शब्दामध्ये फरक आहे, आहे का नाही? तुमच्याकडे लेकीच्या नवऱ्याला काय म्हणतात? लेकीच्या नवऱ्याला काय म्हणतात? जावई. आमच्याकडे हलकट म्हणतात. हा शब्दातला फरक आहे थोडासा. पहिलं मागावं कोणी कळालं का नाही? मागण्यासाठी अधिकारी मनुष्य असावा लागतो. मागावं कोणी कळालं. नंबर दोन, कोणाकडं मागावं? भिकारीने भिकारीकडे पैसे मागितले किती रुपये देईन त्यो? नाही ना महाराज. ज्याचा अधिकार आहे त्याच्याकडे मागावं. अधिकार हा कसा कळावा? ज्याच्याकडे तीन गोष्टी असतात त्याच देवतेकडे मागितलं पाहिजे. नंबर एक, ती देवता समर्थ असली पाहिजे. नंबर दोन, ती देवता उदार असली पाहिजे. आणि नंबर तीन, ती देवता स्वतंत्र असली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. कोणाकडे मागावं महाराज? हे गुण ज्या ह्या त्रिकाल गुण ज्या व्यक्तीकडे आहे, ज्या देवतेकडे आहेत, आपण तिथं मागितलं पाहिजे. काय काय पाहिजे? देणाऱ्याकडं पहिलं तो स्वतंत्र असला पाहिजे. नंबर दोन, तो उदार असला पाहिजे. आणि नंबर तीन, तो समर्थ असला पाहिजे. या तीन गोष्टी असल्या तरच मागावं. पहिलं काय पाहिजे महाराज? तो समर्थ असला पाहिजे. समर्थ मग का हो तुकोबारा देवाकडे मागतात, आपण देवाकडे मागतो, मग देव समर्थ आहे का? ऐका ना, देव किती समर्थ आहे महाराज. भगवद्गीता सांगते, गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास सुरनम सुरत प्रभो प्रलस्थानम निधानम बीजमव्ययम. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाहले, जो या जगाचे चाळीता. सूर्य चालतो त्याच्या सत्तेने चालतो.
तुझी
सत्तेने वेदाची बोलणे वा.
तुझी वेदासी बोलणे ओ तुझी
तुझी सतेने वेदासी बोलणे, सूर्याचे चालणे तुझी बळे, सूर्याचे चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, चालणे तुझी बळे, वा ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी. संत नामदेव महाराजांचा अभंग. नामदेव महाराज भगवान परमात्माच्या मोठेपणाचं वर्णन करतात. म्हणलं देवाची सामर्थ्य किती सत्ता आहे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. कुठला धनी त्यो? जांभूळगावचा. कुठला धनी? ठाणे जिल्ह्याचा. कुठला? भारताचा? नाही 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 नाही, ब्रह्मांडाचा धनी. हे काय झालं त्याचं सामर्थ्य ना महाराज. म्हणजे ज्याच्याकडे सामर्थ्य, आपण नामधारी माणसं आहेत, आपल्याला उगं भ्रम आहे. आपल्याला काय वाटतं माहितीये का, माझ्यामुळंच होतं, मी केलं तरच होतं, मी नाही केलं तर काहीच होणार नाही, तू मरून बघ. कोणा वाचून कोणाचं काही राहत नाही, हा मृत्यू लोक आहे. तुकोबाराय म्हणले ते धान्याची गोणी भरत असताना मापाला वाटतं माझ्यामुळेच गोणी भरती. माप असतं का नाही गोणी भरायचं, त्या मापाला काय वाटतं माझ्यामुळेच गोणी भरती. तुकोबाराय म्हणले मापा जरा मापात राहा, तुला भरायचं का रिकामं ठेवायचं धान्याच्या मालकाच्या हातात आहे. माप म्हणे ते मी मवितो वरी धनी ठेवी रीते, आईसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. आपली सत्ता काहीच नाही महाराज. ते आपल्या मुंबईच्या नाशिकच्या पलीकडं खानदेश लागतो बघा, आणि खानदेशाच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती एक खाद्यपदार्थ केला जातो, मांड्याचं जेवण. जरा त्या भागामध्ये प्रसिद्ध आहे. आपल्याला माहिती आहे ते खापरावरती असं भाजून करतात, कारण प्रत्येक भागामध्ये पदार्थ जरी खायला सारखे असले तरी नावं वेगवेगळे, बरोबर आहे का नाही? तुम्हाला दोन पदार्थ सांगतो, तुमच्या लक्षात येतात का बघा. सालकून फुकरू माहिती तुम्हाला हे शिंदे महाराज? हे मला पण माहित नव्हतं. मी कोकणामध्ये कीर्तनाला गेलो चिपळूणला, तिथल्या आजीने मला विचारलं, महाराज तुम्हाला जेवाय काय करायचं? म्हणलं तुमच्याकडं असन ते करा. मी म्हणलं तुमच्याकडं काय आहे? ती म्हणली सालकून फुकरू. माझ्या बापजन्मी कधी ऐकलं नव्हतं हे. ते मला लय फुकरू कस तरी वाटायला लागलं, ऐकायलाच बरं नाही ते फुकरू. मी म्हणलं आजी मला सालकू करा. तिने शिळे तुकडे शिजविले. मी म्हणलं हे फुकरू काय होतं? ती म्हणली पुरणपोळी.
ते माहीत नसलं असा घोळ होतो बघा. म्हणून म्हणलं ते मांडे असतात माहिती आहे ना, खापरावरती करतात बघा, खापरावर. आणि मग आम्ही तिकडे जेवायला गेलो महाराज, कीर्तनाच्या अगोदर जेवण होतं, ते आम्हाला खापरावरती असे मांडे भाजून केले. दोन तीन कोटीचा त्यांचा बंगला, चार पाचशे एकर त्यांची शेती, घरामध्ये गावाचे एकशे दोनशे पोते असतील बुवा, एवढा श्रीमंत घर ते. आणि आम्ही असं घरात जेवायला बसलो, आम्हाला ते मांडे ना असे तूप लावून खिरीमध्ये मांडे वाढले. आणि आमच्या शेजारी घर मालक जेवायला बसला, जो घराचा मालक होता ना तो आमच्या असा पंक्तीला बसला. आम्हाला मांडे वाढले आणि त्या घर मालकाला ज्वारीची भाकर आणि दूध वाढलं. मी म्हणलं माझ्या डोळ्यासमोर असे तर माग कसं असन. मी म्हणलं काकू खाऊ दे का ते मांडा, देवाने काय कमी केलंय, त्यांना का मांडा आवडत नाही का? मग तिने महाराज गहू पुराण चालू केलं. ते म्हणले काय सांगू महाराज, ह्यांना मांडा तर खूपच आवडतो, मग खाऊ द्या ना. मग ते म्हणले महाराज जसे नवीन गहू निघले ना, गहू घेतले, मी गिरणीव गेले, गहू दळून आणले, यांना तूप लावून मांडा केला, ह्यांनी मांड्याचा पहिला घास मोडला आणि पहिला अटॅक आला. धावत पळत डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरने सांगितलं ह्यांना जर जिवंत ठेवायचं असेल तर मांड्यापासून तीन किलोमीटर लांब ठेवा. बोलणं लक्षात येईल ना? गहू पिकवणं आपल्या हातामध्ये आहे, पण खाऊ द्यायचं का नाही कुणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे महाराज. ऐसा तू समर्थ. गाडी घेणं आपल्या हातामध्ये, पण प्रवास नीट करू द्यायचा का नाही हे कुणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे. ही सगळी सत्ता त्याची, आपल्या हातात काहीच नाही. म्हणून तुकोबर आहे म्हणतात, जो समर्थ आहे ना त्याच्याकडे मागावं. बोलणं लक्षात येईल ना? कोणाकडे मागावं? जो समर्थ आहे. बरं ऐका, नुसता समर्थ असून चालत नाही ना महाराज, तो उदारही असावा लागतो ना. काही काय माणसं लय समर्थ आहेत म्हणजे लय धनवान आहेत, पण उदारच नाही ना. सप्त्याची मीटिंग बसते आणि मीटिंग मध्ये समर्थ माणसाला बोलवलं, समर्थ म्हणजे श्रीमंत, आणि त्याला विचारलं फाडानं पावती कितीची? अकरा रुपये. असे काही माणसं आहेत का नाही? समर्थ असून चालत नाही, तिथं उधार असावा लागतो महाराज. काही काहीला धन संप्रदायासाठी सुटतच नाही. पण खरं पिसाळ परिवाराचं कौतुक करतो बरं का, त्यांनी एवढं मोठं गणरायाचं मंदिर बांधलं, याचा अर्थ हा परिवार समर्थही आहे आणि उदारही आहे. दोन्ही गोष्टी असाव्या लागतात, समर्थही असावा लागतो आणि उदारही असावा लागतो. उदार म्हणजे काय? जो मागन त्याला दिलं पाहिजे. भगवान परमात्मा सारखा उदार कुणीच नाही. किती उदार आहे देव? ऐका ऐका, तुम्ही जागेत ना सगळे. तुम्हाला जर एखाद्याने कब्बर दूध मागितलं, तुम्ही दूध देता का गाय देता? अशी एखादी महिला दाखवा बरं इकडं. एखादी शेजारीन तिला दूध मागायला आली आणि ही म्हणली बाई तुला आता गायच राहू दे, असं कोण करतं का? करतं कोणी? तुम्ही दूध देता पण दुधात पाणी टाकून देता.
दूध पण तसं देत नाहीत ना. पण भगवान परमात्मा किती समर्थ आहे का. एक उपमन्यू नावाचं बाळ होतं महाराज, पाच सहा वर्षाचं, आणि त्याला दूध प्यायचं होतं दूध. कारण त्याची आई पिठामध्ये पाणी टाकून दूध म्हणून पिऊ घालायची, कारण गरीब परिस्थिती, दूध नव्हतं. एक दिवस मित्राच्या घरी गेला आणि मित्राच्या घरी गेल्याच्या नंतर त्याला ओरिजिनल दूध प्यायला भेटलं. तो घरी आला, म्हणला आई मला दूध प्यायचंय. आता हिला काही माहीतच नव्हतं. ठरल्याप्रमाणे पिठामध्ये पाणी टाकलं, हलवलं आणि म्हणली पी बाळा दूध. ह्यो म्हणला ह्याला दूध म्हणत नाहीत, मला खरं खरं दूध पाहिजे, कारण तो आज दूध प्यायला होता ना. मग महाराज त्या उपमन्यूला माता सुनीतेने सांगितलं, तुला जर खरं दूध प्यायचं असेल तर तुला भगवान परमात्माची प्रार्थना करावं लागेल. आणि त्या पाच वर्षाच्या बाळाने महाराज भगवान परमात्माची प्रार्थना केली. ऐका, त्याला पाहिजे होतं एक वाटीभर दूध. किती? एक वाटीभर. पण नुसतं वाटीभर दूध दिलं का? नाही ना. तुकोबाराय म्हणतात क्षीराचा सागर उपमन
अगणपती बाय
बैसविला ध्रुव.
अगणपती बाय बैसविला ध्रुव.
क्षीराचा सागर उपमन्यू.
श्रीनाथा सागर उपमन्या.
क्षीराचा सागर उपमन्यू.